नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण शिक्षणाविषयी खूप सारे व्हिडिओ पाहत असतो. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर तुम्ही कोणत्याही विषयाची म्हणजे कोणत्याही क्षेत्रात असाल आणि तिथे जर एक्झाम देत असाल तर त्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे तुमचं अभ्यासाचं नियोजन करू शकता याच विषयाची आपण माहिती पाहणार आहोत. आपण कोणकोणत्या विषयाची माहिती पाहणार आहोत तर आपण यामध्ये वेळेचे व्यवस्थापन कसे करावे, लक्ष केंद्रित करण्याच्या पद्धती कोणकोणत्या असतात, प्रभावी नोट्स कशा तयार करायच्या, तसेच माहिती लक्षात ठेवण्याचे सोपे उपाय काय असतात, अभ्यासाची रुची वाढवण्यासाठी खेळकर दृष्टिकोनातून कशा प्रकारे तुम्ही अभ्यासाचे नियोजन करू शकता, तसेच परीक्षा दडपण कमी करण्यासाठी कोणकोणत्या पद्धतीचा उपयोग करू शकता याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढील व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. तर आपण एक एक करून विषयाची माहिती घेऊया. सर्वात पहिली गोष्ट ती म्हणजे वेळेचे व्यवस्थापन कसे करावे. तर मित्रांनो, अभ्यासाचे वेळापत्रक बनवणे खूप महत्त्वाचे असते. प्रत्येक विषयाला तुम्ही बरोबर टाइम देणे गरजेचे असते. जर तुम्ही दहावी बारावीमध्ये असाल तर तुम्हाला पाच ते सहा सब्जेक्ट तुम्हाला म्हणजेच विषय प्रत्येक वर्षाला असतात. म्हणजे दहावीला पाच ते सहा सब्जेक्ट आणि बारावीला पाच ते सहा सब्जेक्ट. प्रत्येक विषयाला बरोबर वेळ देणे गरजेचे असते. जर तुम्ही असे केले तर नक्कीच तुम्हाला सुद्धा परीक्षेमध्ये याचा नक्कीच फायदा होतो. तसेच सोनेरी तास म्हणजे अभ्यास करण्याचे काही सोनेरी तास असतात, ते तुम्हाला स्वतःचे स्वतः शोधावे लागतात. म्हणजे काही विद्यार्थ्यांना पहाटे केलेला अभ्यास खूप चांगला वाटतो, म्हणजे त्यांच्या लक्षात राहते आणि त्यांना पुढे परीक्षेमध्ये याचा फायदा सुद्धा होतो. तसेच प्रत्येकाचा आपापला सोनेरी वेळ हा वेगवेगळा असतो, तुम्हाला तो शोधण्याची गरज असते. जर तुम्हाला पहाटेचा अभ्यास लक्षात राहत असेल तर तो तुम्ही करणे गरजेचे आहे. तशाच प्रकारे काहींना संध्याकाळी पाच ते सहा मध्ये अभ्यास करायला आवडेल तर काहींना झोपण्याच्या अगोदर. तसेच तुम्हाला तो तुमचा सोनेरी तास, सोनेरी वेळ शोधणे गरजेचे असते. हे जर तुम्ही केले तर याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट ती म्हणजे लक्ष केंद्रित करण्याच्या पद्धती कोणकोणत्या असतात. मित्रांनो, इथे एक खूप महत्त्वाची पद्धत ती म्हणजे पॅमोरा तंत्रज्ञान असं आहे. म्हणजे या पद्धतीमध्ये तुम्ही काय करणार तर पंचवीस मिनिटे एखाद्या विषयाचा कंटिन्यू अभ्यास करणार, त्यानंतर तुम्ही ब्रेक घेणार. म्हणजेच तुम्ही जर पंचवीस मिनिटे अभ्यास करत असाल तर तुम्हाला त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटाचा ब्रेक घेणे गरजेचे असते. या तंत्रज्ञानामुळे तुम्हाला तुमची म्हणजे आकलनशक्ती बरोबरच तुमची स्मरणशक्ती वाढण्यासाठी मदत होते. तसेच सोशल मीडिया आणि इतर गोष्टींपासून तुम्हाला लांब राहणे गरजेचे असते. सध्याच्या काळामध्ये सगळ्यांकडे डि-, डिजिटल फोन आलेले आहेत आणि त्याचा उपयोग करून सर्वजण सध्या खूप साऱ्या गोष्टी करत असतात. म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप या सर्व गोष्टी ते यूज करत असतात. जर तुम्ही याच्यापासून लांब राहिला तर तुम्हाला परीक्षेमध्ये याचा नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, तिसरी गोष्ट ती म्हणजे प्रभावी नोट्स तयार करणे.
तर कोणत्याही परीक्षेचा जर अभ्यास तुम्ही करत असाल तर तुम्हाला तुमच्याकडे स्वतःच्या नोट्स असणे गरजेचे असते. तर तुम्हाला या नोट्स तयार करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींचा तुम्हाला वापर करणे गरजेचे आहे ते आपण पाहूया. तर तुम्हाला नोट्स जर तयार करायचे असतील तर चार्ट्स, डायग्राम वापरून नोट्स तयार करा. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या विषयामध्ये चार्ट्स, डायग्राम जर तुम्हाला तिथे असतील तर ते तुम्ही तयार करणे गरजेचे असते. चार्ट्स डायग्राममुळे काय होतं, तुम्हाला स्मरणशक्ती वाढते आणि तुम्हाला परीक्षेमध्ये या चार्ट्स आणि डायग्रामवरून खूप सारे डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन तुम्हाला लिहिता येऊ शकतात. आणि चार्ट्स आणि डायग्रामचा अभ्यास करणे हे एखाद्या पाठांतर करणाऱ्या विषयांपेक्षा सोपे असते. तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करणे गरजेचे असते, जेणेकरून तुम्हाला याचा वापर करून तुम्ही परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे उत्तीर्ण होऊ शकतात. तर मित्रांनो, चौथी गोष्ट ती म्हणजे माहिती लक्षात ठेवण्याचे कोणकोणते उपाय तुम्ही करू शकतात. तर जर तुम्हाला एक्झामची प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्हाला तुम्हाला नोट्स तयार करताना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्हाला मोठमोठ्या नोट्स लिहून ठेवायच्या आहेत. जर तुम्ही एखादा चॅप्टरचा अभ्यास करत असाल, एखाद्या विषयाचा अभ्यास करत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तो विषय पूर्णपणे न म्हणजे पूर्णपणे पाठांतर न करता तुम्हाला चार पानाच्या नोट्स या कमीत कमी अर्ध्या पानामध्ये किंवा एक दोन वाक्यामध्ये त्या लिहायच्या आहेत, जेणेकरून मित्रांनो जेव्हा परीक्षा येईल त्यावेळेस तुम्हाला त्या पूर्ण धड्याचा अभ्यास न करता तुम्ही एक दोन वाक्यामध्ये ती गोष्ट करू शकता. आणि म्हणजे ती गोष्ट एक दोन वाक्यामध्ये लिहिलेली असेल तर तुम्हाला काय होईल, त्याचा अभ्यास करण्यासाठी खूप कमी वेळात तुम्ही जास्त अभ्यास करू शकता. एखादा धडा वाचण्यासाठी तुम्हाला जर दोन तास लागत असतील तर अशा प्रकारे जर तुम्ही छोट्या छोट्या वाक्यांमध्ये त्याच्या नोट्स लिहून ठेवल्या तर काय होईल मित्रांनो, त्याचा नोट्स लिहिण्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही पूर्ण तो धड्याचा अभ्यास करू शकता. अशा पद्धतीचा तुम्ही वापर करू शकता. तर मित्रांनो, पाचवी गोष्ट ती म्हणजे अभ्यासामध्ये रुची वाढवण्यासाठी तुम्ही खेळकर दृष्टिकोनाचा वापर करू शकता. म्हणजेच तुम्ही तुम्हाला प्रश्नमंजुषा तयार करू शकता. म्हणजेच तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात त्यामध्ये तुम्हाला काय केलं जातं तर त्यामध्ये तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन असे दिले जातात. जर तुमचा विषय हा डिस्क्रिप्टिव्ह आहे म्हणजे तिथे खूप सारे पॅसेजेस, खूप सारे धडे, मोठमोठ्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टीला तुम्ही काय करू शकता असं प्रश्नमंजुषामध्येच म्हणजेच तुम्ही मल्टिपल चॉईस क्वेश्चनमध्ये असं कन्वर्ट करू शकता आणि त्याचा अभ्यास करू शकता. बरोबरच इतर गोष्टींचा सुद्धा तुम्ही इतर गोष्टींचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता. जसे तुम्ही मित्रांमैत्रिणींबरोबर बसू शकता, त्यांच्याबरोबर अभ्यास करू शकता, जेणेकरून मित्र तुम्हाला काही गोष्टी जर तुम्हाला लक्षात नसतील तर मित्रांना लक्षात असतात, ते तुम्हाला त्या गोष्टी शिकवू शकतात. तुम्ही तुमच्याकडच्या गोष्टी तुमच्या मित्रांना शिकवू शकतात, जेणेकरून एकमेकांबरोबर बसून तुमचा चांगल्या प्रकारे अभ्यास होईल आणि तुम्हाला चांगल्या प्रकारची एक्झाम देता येईल आणि तुम्ही तिथे चांगल्या प्रकारे उत्तीर्ण होऊ शकता. तर मित्रांनो, सहावी गोष्ट जी तुम्हाला करायची आहे तुम्हाला चांगल्या प्रकारे एक्झाम उत्तीर्ण होण्यासाठी ती म्हणजे परीक्षेचं दडपण कमी करण्याची कोणकोणती पद्धत आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो, तुमच्या एक्झामला जेव्हा एकवीस दिवस राहिलेले असतील त्यावेळेस तुम्हाला त्याचं रिव्हिजन सुरू करायचं आहे. म्हणजेच जर तुमची एक्झामसाठी तुम्ही मागच्या सहा महिन्यांपासून तुम्ही जर अभ्यास करत असाल, सर्व विषयांचा तुम्ही अभ्यास केला असेल तर तुम्हाला एकवीस दिवस अगोदरच तो अभ्यास थांबवायचा आहे. आणि तुम्ही ज्या पण नोट्स आपण अगोदर पाहिलेल्या आहे, काही काही टेक्निकमध्ये तुम्ही नोट्स छोटे छोटे याच्यामध्ये लिहून ठेवलेले आहेत वाक्यामध्ये, त्या नोट्स तुम्ही एकवीस दिवस अगोदरपासून त्या रिव्हिजन करायला सुरुवात करायची आहे. म्हणजेच जर तुम्ही सहा विषयांच्या नोट्स बनवून ठेवल्या असतील तर एकवीस दिवसाचा तुम्हाला बरोबर वेळ डिवाईड करायची आहे आणि त्या वेळेच्यानुसार तुम्हाला प्रत्येक विषयाला वेळ द्यायचा आहे आणि त्याचं रिव्हिजन सुरू करायचं आहे. जेणेकरून मित्रांनो तुमच्या एक्झामच्या दिवशी रिव्हिजन केल्यामुळे खूप सारा फायदा होतो. रिव्हिजन केल्यामुळे तुम्हाला डाऊट राहत नाही. कधी कधी असं होतं की तुम्हाला वाटतं हा क्वेश्चनचा आन्सर हेच आहे का नाही, ही तुम्हाला डाऊट तिथे एक्झामच्या वेळेस निर्माण होतो. या केसमध्ये जर तुम्ही रिव्हिजन वारंवार केलेली असेल तर तुम्हाला हे तुम्हाला म्हणजे असा डाऊट तुमच्या मनामध्ये येत नाही, जेणेकरून तुमचं एक्झाम तुम्ही चांगल्या आणि शांत प्रकारे लिहिता आणि तुम्हाला चांगले मार्क्स तिथे मिळू शकतात. अशा प्रकारे मित्रांनो आपण सहा टेक्निक इथे पाहिलेले आहेत, ज्याचा उपयोग करून मित्रांनो तुम्हाला खूप चांगले मार्क तुमच्या एक्झाममध्ये मिळू शकतात. तुम्ही सुद्धा या टेक्निकचा वापर करू शकता. या टेक्निकचा वापर करून तुम्ही एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे रिझ-, रिझल्ट मिळाला हे तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. अशाच माहितीसाठी म्हणजे असेच व्हिडिओ आपण या चॅनलवर बनवणार आहोत. अशाच माहितीसाठी तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहणार आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.